आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरच्या वडोल गावात कृत्रिम गणेश विसर्जन घाटास उत्स्फूर्त प्रतिसाद. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी, गणपती मूर्तींची विटंबना टाळण्यासाठी आणि भाविकांना विसर्जनासाठी दूर पायपीट करावी लागू नये यासाठी उल्हासनगर येथील वडोल गावात कृत्रिम गणेश विसर्जन घाटाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष आणि यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव आणि त्यांच्या पत्नी अनिता किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या या घाटात पाच दिवसांत शेकडो घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. या उपक्रमाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेते प्रभाकर मोरे यांनी विशेष उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर आणि यशोदा सामाजिक संस्थेच्या पुढाकाराने जाधव यांनी हा उपक्रम राबवला. या कृत्रिम तलावात अनेक भाविकांनी मनोभावे आपल्या श्रीमूर्तींचे विसर्जन केले. निसर्गाचा समतोल राखला जावा आणि विसर्जनादरम्यान गणपतीचे पावित्र्य जपले जावे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे ॲडव्होकेट जाधव यांनी सांगितले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर, महिला प्रभारी माया कांबळे, ॲडव्होकेट महेंद्र निकम यांच्यासह वडोलगावचे नागरिक आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच कार्यक्रमात निर्माता अभिनेते राज मिसाळ निर्मित ऊत भावनांचा उद्रेक आणि मनोज कुंवर यांचा मी मराठी हा उदयास येणाऱ्या आगामी मराठी चित्रपटांच्या पोस्टर्सचे अनावरण प्रभाकर मोरे, यशोदा सिद्धार्थ जाधव, किरण जाधव, अनिता किरण जाधव आणि बेबी नंदा शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. आपल्या खास कोकणी भाषेत बोलताना प्रभाकर मोरे यांनी गणरायाला उल्हासनगरच्या जनतेसाठी आशीर्वाद मागितले. तसेच त्यांनी आपल्या शालू या लोकप्रिय गाण्यावर प्रेक्षकांनाही थिरकायला लावले.
मी प्रभाकर मोरे, काही समजलं तुम्हाला माहितीच आहे. तर फार आज आनंद वाटतोय, आज या मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुस नको मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना. काय?
यावेळी बोलताना मोरे म्हणाले की मराठी चित्रपटाला चांगले दिवस आले आहेत आणि मराठी भाषा टिकवण्यासाठी मराठी चित्रपट आणि मराठी प्रेक्षकांनी पुढे आले पाहिजे. ते पुढे म्हणाले, समाजाने पर्यावरणपूरक गणपतीला प्राधान्य दिले पाहिजे. किरण जाधव यांच्यासारखे तरुण सामाजिक कार्यकर्ते नेहमीच अशा उपक्रमांमध्ये अग्रेसर असतात. समाजाने अशा कार्यकर्त्यांना साथ दिली पाहिजे. या कार्यक्रमाची संपूर्ण व्यवस्था पत्रकार हरी आल्हाट यांनी यशस्वीरित्या पार पाडली. बातमीदार अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आता गणपतीचा सण चालू आहे अख्ख्या देशामध्ये आणि मग उल्हासनगर असो किंवा आमचा चिपळूण असो, जिकडे गणपती तिकडं हा कोकणातला प्रभाकर मोरे जातोच जातो. आणि आज आमचे नितीन साहेब डॉक्टर ॲडव्होकेट, तर त्यांनी ह्या एरियामध्ये उल्हासनगरमध्ये जी काय सामाजिक भान राखून इकडच्या लोकांसाठी जे काही कार्य केलं आहे त्याचं कौतुक करण्यासाठी मी आलो खरं म्हणजे. आणि मला फार आनंद वाटला त्यांनी मला बोलवलं. आणि आज इथे आल्यानंतर मला असं कळलं की इथले लोक आपल्या ज उल्हासनगरमध्ये आज त्यांच्या कितीतरी पाठीमागे आहेत, त्यांच्या पाठीशी सातत्याने उभे आहेत आणि त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला इतकं भरघोस यश त्यांना मिळतं आहे, त्याच्याबद्दल फार बरं वाटतं. आणि आमच्या कलाकारांवर सुद्धा प्रेम करणारी इथं फार माणसं आम्हालाच भेटली, फार कौतुक केलं सगळ्यांनी आणि फार आनंद वाटला. आता इथे येण्याचं म्हणजे निमित्त असं की गणपती विसर्जन आता जोरात चालू आहे सगळीकडे, तर त्यांनी ज्या ज्या सुविधा केलेल्या आहेत, एक कृत्रिम तलाव केलेला आहे, त्या तेही आम्हाला बघायला यायचं होतं आणि लोकांना ही सुविधा त्यांनी जवळ करून दिलेली आहे. तर खूप खूप छान धन्यवाद तुमचे, कारण असे फार माणसं असतात, म्हणजे राजकारण तर आहे पण सामाजिक भान जपणारे हे व्यक्तिमत्व आहे, तरुण तडफदार आणि अतिशय शिकलेले आहेत. त्यांच्या डिग्र्या मला बोलता पण येणार आहे, काय सांग माझे खरं मानलं तर. आणि माझ्या म्हणजे लहान आहेत माझ्यापेक्षा, माझा आशीर्वाद आहे त्यांना, अशीच त्यांची अशीच इथल्या लोकांची अख्ख्या दुनियेची सेवा त्यांच्या हातून घडो आणि गणपती बाप्पा त्यांच्या पाठीमागे नक्कीच असणार आहे.
सर, आणखी दोन चित्रपटांचा घोषणा झालेली आहे.
हो हो
मराठी चित्रपट रसिकांना काय आवाहन कराल याने?
नाही, आव्हान म्हणजे मला असं म्हणायचं की मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा असं मला वाटतं. आज आमच्या मित्राचं चित्रपट ऊत नावाचा आम्ही ते ऊत नावाचा चित्रपटाचं पोस्टरचं आम्ही अनावरण केलं आहे. आंतरराष्ट्रीय त्याला पुरस्कार खूप सारे मिळालेले आहेत. आणि आमचे हे दुसरे मित्र मी मराठी नावाचा एक सिनेमा ते करतायत की मराठी चित्रपट आपण जर आपल्या प्रेक्षकांनी बघितला तर मराठी पिक्चर चालेल. आपण जर थिएटरमध्ये जाऊन जर सिनेमा सिनेमा बघितलं नाही तर फार अवघड होऊन जाईल. इतकं मेहनतीने आज आपले मराठी ॲक्टर, डिरेक्टर आहेत, लेखक आहेत, खूप मेहनत करून सिनेमे बनवतात. पण तो सिनेमा आपण काय करतो, थिएटरला न जाता आपण कधी मोबाईलवर येतोय का याची वाट बघत बसतो. तर मला सगळ्यांना विनंती आहे की मराठी चित्रपट तुम्ही जाऊन थिएटरमध्ये बघा. पण आजकाल हल्ली हल्ली आता पण एक दोन सिनेमे आम्ही पाहिलेत, गुलकंद सिनेमा, थांबायचं नाही आहे, हे दोन सिनेमे चांगले चालले, तसेच सगळे चित्रपट चालवत. आणि प्रेक्षकांना गणपती बाप्पाला मी सांगेन की चांगली सुबुद्धी दे आणि त्यांनी चित्रपटगृहात जाऊन सिनेमे बघावे.
प्रभाकर मोरे आणखी नवीन.
मी आता माझं सिनेमा येतोय, माझं एक गाणं येतं शालू झोका दे ग मैना, धनश्री काडगावकर शालू आहे आणि मी माझा नेहमीचंच आहे. ते आता ह्या महिन्यामध्ये गाणं रिलीज होतं आहे एका चित्रपटाच्या माध्यमातून. तर मी जरा चित्रपटाचं नाव जरा गुपितच ठेवतो, कारण पहिलं गाणं रिलीज झाल्यानंतर लोकांना फार उत्सुकता होणार आहे. बाकी तुम्ही इतर हास्य जत्रा, माझं नवीन नाटक चालू आहे आबा की आएगी बारात, त्याचा दिग्दर्शक पण मी आणि प्रमुख भूमिका पण करतो. तेही सुंदर नाटक आहे, खूप प्रयोग झाले त्या नाटकाचे. तर जेवढं शक्य होईल ज्या प्रेक्षकांना आजूबाजूला थिएटरमध्ये तुमच्या इथं प्रयोग लागला तर तुम्ही नक्की बघायला या.
सर, प्रदूषण वा.
नाही, गणपती आता काय होतं, आपण हे दरवर्षी हे बोललं जातं प्रदूषण प्रदूषण, पण काय शेवटी आपणच म्हणजे सामान्य जनतेने आपण ह्या गोष्टीला आळा घातला पाहिजे. आता गणपती जर म्हणाल ते आपण शाडूच्या मूर्त्या आणायला हव्यात, कारण म्हणजे ते पाण्यामध्ये विरघळतात. प्लास्टिक प्या ह्याचे प्या प्याले प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्त्या आहेत त्या काय होतं ते विरघळत नाही. आणि मग काय होतं, लोक आहेत ना म्हणजे नदीवर आंघोळ करायला जा, पाणी भरायला जा, आणि मग त्या पायाखाली येतात, हे बरं वाटत नाही. आपण इतकी सेवा करतो आठ दहा दिवस गणपतीची, मग त्याचं पावित्र्य तुम्ही घालवू नका. तर हे आपण दरवर्षी बोलतो, यावर्षी परत बोलूया. प्रदूषण किंवा ह्या म शाडूच्या मूर्त्या जास्तीत जास्त, आणि आपणच ह्या सगळ्या गोष्टींना सवय लावून घेतली पाहिजे, तरच सगळं होऊ शकतं.
मी आयोजक वकील ॲडव्होकेट जाधव साहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच माझे हास्य जत्रा या कार्यक्रमातले फेवरेट <laughs> प्रभाकरजी मोरे साहेब यांच्या हस्ते आज माझा आगामी चित्रपट ऊत भावनांचा उद्रेक या चित्रपटाचे पोस्टरचे अनावरण केले आहे. मी राज मिसाळ या चित्रपटाचा निर्माता आणि मुख्य भूमिकेत मी कला सादर केलेली आहे. या चित्रपटाबद्दल बोलायला झालं तर हा चित्रपटाचा विषय सामाजिक विषय आहे. सामाजिक विषयावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे आणि आत्तापर्यंत ह्या चित्रपटाने आंतरराष्ट्रीय पातळीवर अठरा पुरस्कार घेतलेत. त्यात सिनेविश्वातला सर्वात मानाचा व महत्त्वाचा जो पुरस्कार आहे कान्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, या पुरस्कारात देखील आमचा चित्रपट हा कौतुकास पात्र ठरला आणि आत्तापर्यंत आठ राष्ट्रीय पुरस्कार. तर आज जो कार्यक्रम वकील साहेबांनी आयोजित केलेला आहे, जाधव साहेबांनी, त्यांनाही मी धन्यवाद देतो की ते वकील असूनही एक सामाजिक कार्यात ते एक म्हणजे ॲक्टिव्ह आहेत. आणि आज ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सर्वांना परत एकदा गणेश गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि लवकरच हा चित्रपट रिलीज होतो आहे या दिवाळीला, तर सर्वांनी तो चित्रपट हा नक्कीच थिएटरला जाऊन पाहावा ही नम्र विनंती.
सर्वप्रथम मी माझे मित्र ॲडव्होकेट किरण जाधव यांनी आम्हाला वेळात वेळ काढून इथं बोलवलं, त्यासाठी त्यांचा धन्यवाद मानतो. दुसरी गोष्ट, ते जे जनसेवा करताय ते अतिउत्तम काम करताय आणि मी त्यांना खूप वर्षापासून बघतोय. मी त्यांना हसमुख बोलू शकतो, हसमुख, कारण की ते सतत हसमुख आणि कुठलंही काम किती अवघड काम ते सोपं करतात. ते मग ते जनसेवा असो की सामाजिक सेवा किंवा कोण गरिबांना मदत करणं, हे ते त्यांना प्रयोजन बघतो. दुसरी गोष्ट, मी माझ्या मूवीचा मी आता लवकर लवकर एक मी मराठी चित्रपट घेऊन येतोय.
आज या ठिकाणी रिपब्लिकन सेनेतर्फे मी ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष तसेच आमचं यशोदा सामाजिक संस्था याचा संस्थापक या नात्याने मी आमच्या वडोल गावातील ॲक्च्युली प पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी, कारण की माननीय न्यायालयाची पण हे आदेश आहेत की सहा फुटाच्या मूर्त्या ज्या आहेत त्या कृत्रिम तलावामध्येच विसर्जित केल्या पाहिजेत. त्याच्यामुळं काय निसर्गाचा समतोल हा साधला जातो, निसर्गाची हानी होत नाही. हा विचार मनात घेऊन मी निशुल्क व स्वखर्चाने इथे नागरिकांसाठी कृत्रिम तलावाची निर्मिती केली आणि या संदर्भात नागरिकांनी भरभरून मला प्रतिसाद दिलेला आहे.